नमस्कार, Z News Live मध्ये आपलं स्वागत आहे. देशसेवेसाठी सज्ज लेफ्टनंट अतुल लोखंडे आर्मी ऑफिसर क्लास वन पदावर नियुक्त. अहिल्यानगर, दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार. पाथर्डी तालुक्यातील सांगवी लोखंडेवाडी येथील भूमिपुत्र आणि त्रिमूर्ती शैक्षणिक संकुल, मिलिटरी पॅटर्न ढोरजळगाव, तालुका शेवगावचे माजी विद्यार्थी लेफ्टनंट अतुल विजया हरिभाऊ लोखंडे यांची भारतीय सैन्यदलात आर्मी ऑफिसर क्लास वन पदावर नियुक्ती झाली असून अहिल्यानगर भिंगार संपूर्ण परिसरात आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या निमित्ताने भिंगार वडारवाडी येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात दर्शन घेऊन सत्यभामा मंगळ कार्यालयात अमर जवान स्मारकापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात भारत माता की जय, जय जवान जय किसान व वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. अमर जवान शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून पुढे कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीत लोखंडे परिवारासोबत माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था भिंगार, महाराष्ट्र मोबाईल तांत्रिक संघटना, भैरवनाथ मित्रमंडळ, सिटीझन कॉलनी तसेच आजी माजी सैनिक बांधव व भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. परिसरातील नागरिकांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावून कार्यक्रमाला उत्साहपूर्ण प्रतिसाद दिला. यानंतर सकाळी सत्कार व अभिनंदन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या सोहळ्याला आमदार शिवाजीराव कर्डिले, युवा नेते पैलवान अक्षयदादा कर्डिले व आमदार संग्राम जगताप यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी वडील हरिभाऊ विश्वनाथ लोखंडे, आई श्रीमती विजया लोखंडे, भाऊ आदित्य लोखंडे, अंबादास लोखंडे, विष्णुनाथ लोखंडे, नागराज कोकरे, बाळासाहेब कोकरे, लक्ष्मण कोकरे, आविष्कार कोकरे तसेच समस्त लोखंडे परिवार उपस्थित होता. नातेवाईक व मित्रमंडळींनी ले अतुल लोखंडे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या प्रसंगी वडील हरिभाऊ विश्वनाथ लोखंडे म्हणाले, मला अभिमान आहे की माझा मुलगा भारतीय सैन्यदलात अधिकारी पदावर कार्यरत झाला आहे. ही केवळ आमच्या कुटुंबासाठीच नाही, तर संपूर्ण भिंगार व अहिल्यानगरकरांसाठी अभिमानाची बाब आहे. आपला देश प्रथम आहे. देशासाठी प्रत्येकाने त्याग व योगदान दिले पाहिजे. मुलगा देशसेवेसाठी पुढे सरसावला याचा आम्हाला अभिमान आहे आणि देशसेवा हाच आमच्या कुटुंबाचा सर्वोच्च ध्यास राहील. पुढे लेफ्टनंट अतुल लोखंडे यांनी आपला भावना व्यक्त करताना सांगितले, माझ्या आई-वडिलांच्या कष्टामुळे आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच मला हे यश मिळाले आहे. त्याग, कष्ट व शिस्त याचाच हे फलित आहे. माझ्या कुटुंबाचे, आप्तेष्टांचे आणि मित्रमंडळींचेही सहकार्य मोठे आहे. आई श्रीमती विजया लोखंडे यांनीही भावना व्यक्त करताना सांगितले, माझा मुलगा सैन्यात अधिकारी झाला हे माझ्यासाठी स्वप्न सत्यात उतरल्यासारखे आहे. त्याने कष्टाने शिक्षण घेतले आणि आज तो देशसेवेसाठी तयार झाला याचा मला व आमच्या संपूर्ण कुटुंबाला अभिमान आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अशोकराव गाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन हरिभाऊ विश्वनाथ लोखंडे यांनी मानले. शेवटी सर्व मान्यवर, नातेवाईक व नागरिकांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली.
आज रोजी माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेचे आमचे धडाडीचे माजी सैनिक लोखंडे साहेब यांचा मुलगा आज मुंबई इंजिनिअरिंग बॉम्बे इंजिनिअरिंगमध्ये अधिकारी या पदावरती त्याची नियुक्ती झालेली आहे व एकशे नऊ बॉम्बे इंजिनिअरिंगमध्ये आज हा हे पोस्टिंग जात आहेत. तरी या भिंगार परिसरातील माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने व त्यांच्या सर्व कुटुंबियाच्या वतीने आम्ही माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने त्यांचा सर्वांचा हा एक सत्कार समारंभ या ठिकाणी साजरा करत आहोत. या आज अहिल्यानगरमधील सर्व सैनिक, माजी सैनिक, वीरपत्नी या सर्वांच्या सहयोगाने हा कार्यक्रम पार पडत आहे. यांचं अभिनंदन करतो. यांच्या आईवडिलांचे मी अभिनंदन करतो, जो त्यांचा मुलगा आज अधिकारी झालेला आहे. व एवढे दोन शब्द बोलून आज मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
I just wish he knew.